राज्यात आगामी लोकसभा निवडणुकीचे पडघम सुरू झालेत. सर्वच पक्ष विविध मतदारसंघातून आपल्या उमेदवारीचा दावा करतायत. अशात आता विनोद पाटील यांच्याकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी आगामी काळात येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुका लढवण्याचं जाहीर केलंय. आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून लढवणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. मात्र अद्याप कोणत्याही पक्षाशी आमचं बोलणं झालं नसल्याचं विनोद पाटील यांनी म्हटलंय. कोणत्याही पक्षाशी बोलणं झालं नसलं तरी वाटेल त्या पक्षाकडून आम्ही निवडणूक लढू किंवा समाज म्हटला तर अपक्षही लढण्याची तयारी असल्याचं त्यांनी सांगितलं. आग्रा येथे साजरी केलेल्या सार्वजनिक शिवजयंतीनंतर शहरात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सत्कार मेळावा ठेवला होता. यावेळी भाजपचे माजी उपमहापौर राजू शिंदे, शिवसेना शिंदे गट जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारीही उपस्थित होते. त्यांनीही विनोद पाटलांना आपला जाहीर पाठिंबा दर्शवला.
लवकर निर्णय घ्या, सगळे त्या निर्णयाची वाट पाहत आहेत. ऐन वेळेस आमची फजिती करू नका, एवढीच आपल्याला विनंती करतो. कारण की तुम्ही आमच्या कामाला आले, माझ्या इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये तुम्ही मला मदत केली, आम्हाला सुद्धा वाटतं तुम्हाला आम्ही काही काही त्याचं देणं लागतंय त्याची उत्तरही आम्हाला करू द्या, परंतु तुम्ही निर्णय न घेतल्यामुळं आपली मागची आमदारकी हुकली. नाही तर विधान परिषदची आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यावेळी सीएम नव्हते, परंतु ह्या जिल्ह्याचे त्यांनी सुद्धा आमच्या समोर चर्चा झाली होती. ते साहेब भाऊला म्हणले होते भैयाला की विनोद तू जर लढत असेल तर सर्व मी बघेल, फक्त तू हा म्हण. त्यावेळेस उद्धव ठाकरे सुद्धा हा म्हणले होते, परंतु त्यावेळेस तुम्ही सांगितलं की जोपर्यंत समाजाचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कोणती निवडणूक लढणार नाही. भैया तुमचे दोन्ही प्रश्न सुटलेले. आता तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. मी जर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो तर मी तुमच्या सोबत आहे एवढंच या प्रसंगी सांगतो. परंतु निर्णय घ्या, निर्णय जो घेशाल तो आम्ही तुमच्या सोबत राहू, पण निर्णय जर नाही घेतला तर आमची अडचण होत बसते, त्याच्यामुळे आमची अडचण होऊ देऊ नका. बरोबर आहे राजभाऊ? दोन फॅमिली सोबत शिवाजी दांडगे, राजवानखेडे पदाधिकारी, त्याच्यामुळं आणि मी तर म्हणतो आहेच, मला काही कोणाची भीती नाही, तिची काही काळजी नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आजच्या सत्कार मूर्तीचं मनापासून स्वागत करतो. खरंच तुम्ही सत्काराला पात्र आहे. पुढची शिवजयंती ही आग्र्याला नाही तर सुरतला करायची आपल्याला, बरोबर आहे? सुरतला आपण करू, म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील आणि उत्तर प्रदेशचे
आता सगळ्याची इच्छा पण आहे, मौका भी है, माहोल भी है. आता निर्णय फक्त तुमचा पाहिजे की तुम्ही या व्यासपीठावर बसलेल्या कोणत्याही राजकीय पक्षाचं तिकीट घेता, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे.
आणि तुम्हाला आठवत असेल, मागच्या वेळेस पण तुम्हाला ही संधी आली होती. त्यावेळेस पंचपक्वान्नांनी भरलेलं ताट यांनी समोरच्याच्या हातामध्ये असं अलगद नेऊन दिलं. आणि जो माणूस खऱ्या अर्थाने या ठिकाणी समाजाचं काम करतो, अनेक वर्षापासून करतो, कोर्टाच्या माध्यमातून करतो, ज्या ज्या ठिकाणी समाजाला गरज आहे त्या त्या ठिकाणी निवडणुकीच्या पहिले पण सोबत होतं, ते तर कुठं दिसतच नाही. पण विनोद भैया तसे नाही, याला माझ्या मनामध्ये निश्चित खात्री आहे. मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे विनोद भैयाला खूप खूप शुभेच्छा देतो. फक्त विनंती एवढीच करतो आणि ती अतिशय मनाच्या कोपऱ्यापासून करतो की जो काही निर्णय घ्यायचा असेल तर लवकर घ्या. काय म्हणणं आहे तुमचं मामा? काय काय आले का? नक्की आपण निश्चित या ठिकाणी ऐकूया. मला असं वाटतं की फक्त MIM पार्टीचं कोणी या ठिकाणी नाहीये आणि आम्हाला माहिती आहे की त्यांच्याशी पण विनोद भैयाचे खूप चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे त्यांची पण अडचण येईल असं मला या ठिकाणी काही वाटत नाही. मी परत एकदा विनोद भैयाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि भैयाला विनंती करतो की याच्यानंतरचा कार्यक्रम घ्यायचा असेल तर थोडा मोठ्या हॉलमध्ये घ्या. हा हॉल तुम्हाला छोटा पडलेला आहे आणि शहरातल्या नव्हे, जिल्ह्यातल्या नव्हे, तर या महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहे. एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
नेमकी याच वेळी विनोद पाटील यांनीही आपली उमेदवारीची घोषणा जाहीर केली. सलग 2 वर्षे अनेक कार्यक्रमात भाजपचे नेते केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणारी शिवजयंती, एकेकाळी RR पाटलांच्या काळात राष्ट्रवादीत असलेल्या विनोद पाटलांची अजित पवारांसोबतही सलगी आहे. दुसरीकडे महायुतीतून जुना चेहरा द्यायचा की नवीन समीकरण समोर आणायचं याबाबत चाचपणी सुरू असताना विनोद पाटलांच्या भूमिकेनं ते महायुतीचे संभाव्य उमेदवार तर नाहीत ना, याबाबत आता राजकीय चर्चा रंगतायत.
हे बघा, आज खरं तर मला असा आनंद होतोय की जन्मोत्सव भारतवर्ष का तर छत्रपती शिवाजी महाराज जयंती आम्ही भारतात साजरी केली आणि कौतुकाची थाप म्हणून छत्रपती संभाजीनगरमधले 18 पगड जातीचे मावले सर्व समाजाचे प्रमुख प्रतिनिधी, माझे शिवभक्त मित्र भगिनी या ठिकाणी आले, त्यांनी आशीर्वाद दिला. आणि हा सत्कार सोहळा याच्यामध्ये सगळ्यांनी आग्रह धरला की आपण सक्रिय राजकारणात आलं पाहिजे. तुम्ही जो शब्द दिला होता न्यायालयीन लढाई संपेपर्यंत मराठा आरक्षणाची न्यायालयीन लढाई संपलेली आहे आणि आपण राजकारणात आलं पाहिजे. मी सगळ्यांना सांगितलं की मी विशिष्ट एका जातीचा म्हणून, एका समूहाचा म्हणून नसून तर शिवभक्त म्हणून 18 पगड जातीचे मावले जर सोबत असतील तर मी हा राजकीय निर्णय घेतलेला आहे आणि मी आत्ता तो जाहीर केलेला आहे. येणारी लोकसभा 2024 छत्रपती संभाजीनगरमधून मी लढणार आहे.
कोणत्या पक्षाकडून लढणार आहे हा प्रश्न देखील आहे. अजून कुठल्याही पक्षाशी बोलणं झालेलं नाही, कोणीही मला विचारलेलं नाही की तू लढतो का. त्यामुळे पक्ष जर योग्य वाटला, सगळ्यांनी सांगितलं तर पक्षाकडून लढेल. जर पक्ष योग्य वाटला नाही, सगळेच पक्ष योग्य आहे, मला कोणत्याही पक्षाची योग्यता लायकी काढण्याचा अधिकार नाही आहे. परंतु जर माझ्या मावळ्यांनी सांगितलं आपला अपक्ष लढायचं तर मी अपक्ष लढेल. सभागृहामध्ये समाज व्यवस्थेचे प्रश्न मांडण्यासाठी जी लढाई रखडलेली आहे ती सभागृहात जाऊन दिल्ली दरबारी मांडण्यासाठी त्या ठिकाणी यांचा प्रतिनिधी म्हणून मला जायला आनंद.
दरम्यान मराठा आरक्षणाची न्यायालयीन लढाई संपल्यावर आपण निवडणूक लढवणार असल्याचं काही दिवसांपूर्वी ते बोलले होते. त्यामुळे हा निर्णय घेतला असल्याचं देखील विनोद पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमधून महाविकास आघाडीकडून ही जागा शिवसेना ठाकरे गटाला जाईल असं म्हटलं जात आहे. मात्र त्यामध्ये देखील उमेदवार कोण हे अजून समजलेलं नाही. चंद्रकांत खैरे आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे नाव चर्चेला जात आहे. तर महायुतीमधून भाजपचा उमेदवार लढणार असल्याचं म्हटलं जात आहे, पण यावर अजूनही कुठलंही शिक्कामोर्तब झालं नाही. यातच मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असताना विनोद पाटलांनी आपली उमेदवारी जाहीर करत लोकसभा निवडणुकीच्या राजकारणात एंट्री केली आहे. अमेय पाठक, Lokmat, छत्रपती संभाजीनगर.